नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. मुलांच्या शाळा चालू झालेल्या आहे आणि प्रत्येक दिवशी आपल्याला सकाळचा डब्याला काय भाजी बनवायची हा प्रत्येक आईपुढं पडलेला एक प्रश्न असतो. रोज कोणत्या पालेभाज्या बनवायच्या किंवा कोणत्या कडधान्य बनवायचं हा नेहमी आपल्याला एक कन्फ्युजन होतं आणि मुलांच्या आवडीनुसार आपल्याला काहीतरी भाजी बनवून द्यायची असते. तर अगदीच हेल्दी पौष्टिक असे आपण महिन्याच्या तीस भाज्या इथे बघणार आहे. प्रत्येक आठवड्याला आपण एक भाग बघणार आहे आणि आठवड्याच्या सोमवार ते शनिवारपर्यंत सहा भाज्यांचे प्रकार आपण इथे एका भागामध्ये बघत जाणार आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरात असणाऱ्याच भाज्या आणि हेल्दी मुलांना आवडतील अशा भाज्या आपण इथे बनवणार आहे. तर चला पटकन रेसिपीकडे वळूया. तर इथे सगळ्यात पहिलं आपण इथे चवळीची पालेभाजी बनवून घेणार आहे. त्यासाठी कांदा, टोमॅटो, लसूण आणि हिरव्या मिरच्या मी इथे चिरून घेतलेल्या आहे. चवळीची भाजी स्वच्छ निवडून धुवून निथळून घ्यायची. कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेले, फक्त जिरे आपल्याला यामध्ये घालायची. हिरव्या मिरच्या आणि ठेचलेला लसूण आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचा. बारीक चिरलेला कांदा आपल्याला यामध्ये लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. चवळीच्या भाजीला शक्यतो कांदा आणि ठेचलेला लसूण घातला की खूप छान लागते. एक टोमॅटो चिरून मी इथे घातलेला आहे, तो सुद्धा तेलामध्ये परतून घ्यायचा. थोडासा हिंग आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. अर्धा चमचा मी इथे लाल तिखट घातलेलं आहे. शक्यतो चवळीच्या भाजीला हे लाल तिखट वापरलं की तिची चव जी असते ती खूप छान लागते. त्यानंतर ना आपल्याला इथे चवळीची भाजी यामध्ये घालून घ्यायची. आता इथे किती तिखट बनवायची की कमी तिखट बनवायची हे तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तिखटाचं जे प्रमाण आहे ते कमी जास्त इथे तुम्ही करू शकता. भाजी व्यवस्थित खालीवर करून मिक्स करून घ्यायची. भाजी जेव्हा आपण खालीवर करतो तेव्हा गॅस मोठाच ठेवायचा, म्हणजे पा पटकनी भाजी ही बारीक होते, सुकली जाते. तर आणि त्यानंतर आपल्याला सगळ्या शेवटी भाजी हलवून घेतली की चवीप्रमाणे आपल्याला यामध्ये मीठ घालायचं. चवळीची भाजी आपण जेव्हा बनवतो तेव्हा दोन दाणे जरासा मिठाचे चिमूटभर जास्त घालायचं. थोडीशी ती खारट असली की खूप छान लागते. हलवून घेतलं की पाच मिनिटभर आपल्याला झाकण ठेवायचं. गॅस मी इथे बारीक केलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला पाच मिनिटानंतर ना झाकण काढून भाजी खालीवर करून घ्यायची. भाजी थोडीशी ओलसर असली तरी ती झाकण न ठेवता सुकून घ्यायचं त्यामधलं पाणी, म्हणजे भाजी हिरवीगार राहते. तर इथे झाली आपली चवळीची भाजी बनवून. आठवड्याच्या कोणत्याही दिवशी तुम्ही ही भाजी बनवू शकता. त्यानंतर ना आपण इथे चवळीची भाजी बनवून घेतलेली आहे. चवळीच्या भाजीच्या जागी तुम्ही दुसरी कोणतीही पालेभाजी इथे वापरू शकता.
ही झाली आपली पहिल्या दिवसाची पहिली भाजी. आता दुसऱ्या दिवसाची आपण दुसरी भाजी बघणार आहे. इथे मी मूग आणलेले, मूगाला मोड आलेले मूग आहे. एक रात्रभर आपल्याला भिजत घालायचे आणि एक रात्रभर किंवा दिवसभर ते मोड आणायला ठेवले की चांगले मोड येतात. निवडून व्यवस्थित परत एकदा पाण्याने हिसळून घ्यायचं. त्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद घालून अगदी तीन चार शिट्ट्या करून आपल्याला हे मूग इथे कुकरला शिजून घ्यायचं, म्हणजे पटकनी भाजी बनवून इथे तयार होते. मुगाची भाजी हेल्दी असते, पौष्टिक असते. मूग इथे आपण शिजून घेतलेले आहे. हिरव्या मिरचीचा मी इथे आलं लसूण, हिरवी मिरची आणि थोडंसं जिरं घालून इथे ठेचा बनवून घेतलेला आहे. एक कांदा चिरलेला आहे, एक टोमॅटो चिरलेला आहे, कढीपत्ता आणि बारीक कोथिंबीर मी इथे चिरून घेतलेली आहे. कढईमध्ये दोन पळी तेल घालायचं. त्यामध्ये तेल गरम झालं की जिरे आणि मोहरी आपल्याला अर्धा अर्धा चमचा यामध्ये घालून घ्यायचं. जिरी मोहरी तडतडली की जो ठेचा आपण बनवून घेतलेला आहे आलं लसूण हिरव्या मिरचीचा तोही आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. अर्धा चमचा मी इथे घातलेला आहे. कांदा बारीक चिरलेला आपल्याला यामध्ये घालायचा. कढीपत्ता घालून हलकासा कांदा आपल्याला सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर ना एक बारीक चिरलेलं मी टोमॅटो इथे घालून घेतलेलं आहे आणि टोमॅटोसुद्धा तेलामध्ये आपल्याला चांगलं परतून घ्यायचं. हिंग घातलेले, हळद, थोडंसं लाल तिखट, थोडासा गरम मसाला, थोडासा कांदा लसूण मसाला, थोडीशी धने पावडर आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. व्यवस्थित मसाला हलवून घ्यायचा आणि थोडंसं आपण जे मटकी शिजून सॉरी मूग शिजून घेतले त्याचं पाणी घालून हलवून दोन मिनटं आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं, म्हणजे आपल्याला मसाला जो आहे तो चांगला शिजला जातो आणि टोमॅटोचा चांगला गाळ होतो इथे. त्यानंतर ना शिजून घेतलेले मूग आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे. व्यवस्थित खालीवर करून मूग आपल्याला इथे हलवून घ्यायचं. अगदी थोडंसं पाणी आपल्याला इथे वतून घे यामध्ये घालून घ्यायचं. चवीप्रमाणे थोडंसं मीठ आपल्याला यामध्ये घालायचं. परत एकदा मुगाची भाजी हलवून घ्यायची आणि झाकण ठेवून अगदीच आपल्याला पाच सहा मिनटं मीडियम गॅसवरती शिजून घ्यायची. इथे तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित झालेली. थोडीशी ती ओलसर ठेवायची, कारण मूग कोरडे झाले की पाणी शोषून घेतं, म्हणून ओलसर ठेवायची. तर ही झाली आठवड्याच्या दुसऱ्या दिवसाची आपली भाजी बनवून तयार झालेली मुगाची. त्यानंतर ना आपण इथे बनवून घेणार आहे बटाट्याची भाजी बनवून घेणार आहे. बटाट्याची भाजी सगळ्यांना आवडते. बटाटे इथे मी शिजून घेतलेले, कांदा, कढीपत्ता, हिरवी मिरची मी तेलामध्ये परतून घेतलेली. थोडीशी मी चण्याची डाळ यामध्ये तेलामध्ये तळून घातलेली आहे आणि त्यानंतर ना कांदा आपल्याला यामध्ये घालायचा. कांदा परतून घेतला की त्यामध्ये हिंग आपल्याला घालायचा आहे, हळद घालायची आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे ते हलवून घ्यायचं. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आपल्याला यामध्ये. थोडीशी साखर घालते मी, कारण मुलांना ही भाजी देत असते. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली, थोडासा लिंबू पिळून घालायचा, म्हणजे भाजीची जी चव असते ती खूप छान लागते. आणि व्यवस्थित आपल्याला इथे भा मसाला हलवून घ्यायचा. सगळ्यात शेवटी बटाटा इथे उकडून घेतलाय. हाताने आपल्याला यामध्ये फोडून घालायचा आणि चांगली भाजी खालीवर करून झाकण ठेवायचं. दोन मिनटं आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आणि वाफेवरती भाजी आपल्याला परतून घ्यायची. तर इथे झाली आपली पिवळी जरद उकडलेल्या बटाट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. अगदी सगळ्यांच्या आवडीची. आणि ही भाजी केली की मुलं अगदी डबा संपवून घरी येतात. ही झाली तिसऱ्या दिवसाची भाजी बनवून तयार. आता चौथ्या दिवसाची, आठवड्याच्या चौथ्या दिवसाची भाजी आपण चण्याची भाजी बनवते. मोड आलेल्या मोड आलेले चणे मी इथे कुकरला हळद आणि मीठ घालून शिजवून घेतलेले. त्यानंतर ना कढईमध्ये दोन पळी तेल घालायचं, जिरी मोहरी घालून तडतडली की कांदा आणि कढीपत्ता घालून आपल्याला कांदा लालसर परतून घ्यायचा. त्यानंतर ना आपल्याला यामध्ये एक टोमॅटो घालून घ्यायचा. टोमॅटोसुद्धा तेलामध्ये आपल्याला इथे चांगला परतून घ्यायचा. हळद, हिंग आपल्याला यामध्ये घालायचं, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, गरम मसाला आणि धने पावडर आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आणि मसाला आपल्याला तेलामध्ये चांगला हलवून घ्यायचा. चवीप्रमाणे इथे मी मीठ घातलेलं आहे. चणे उकडताना सुद्धा मी मीठ यामध्ये घातलं होतं. चण्यांचं जे पाणी आहे ते यामध्ये थोडंसं घालायचं आणि दोन मिनटं झाकण ठेवून आपल्याला मसाला शिजवून घ्यायचा. त्यामुळे काय होतं, मसाल्याची एक ग्रेव्ही तयार होते आणि मसाला एक जीव असा होतो. थोडंसं चमच्याने टोमॅटो आपल्याला इथे फोडून घ्यायचं, म्हणजे ग्रेव्हीसारखं त्याला टेक्स्चर येतं. शिजवलेले चणे आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे, व्यवस्थित हलवायचं आणि झाकण ठेवून आपल्याला पाच सहा मिनटं वाफेवरती पाणी आटेपर्यंत आपल्याला चणे इथे शिजवून घ्यायचे. तर तुम्ही इथे बघू शकता पाणी आटलं गेलेलं आहे. इथे सुद्धा आपल्याला भाजी जास्त कोरडी करायची नाही, कारण चणे थंड झालं की पाणी शोषून घेतं आणि भाजी खूप कोरडी होते, म्हणून ही भाजी थोडीशी ओलसर ठेवायची. तर इथे झाली आपली ही आठवड्याच्या चौथ्या दिवसाची चण्यांची भाजी बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर ना आठवड्याची पाचव्या दिवसाची भाजी आपण इथे बघणार आहे, ती म्हणजे भेंडी आणि आलूची भाजी इथे बनवून घेणार आहे. पातळ असं मी इथे बटाटा एक चिरून घेतलेला आहे उभा. भेंडीसुद्धा मी अशी धुवून पुसून घ्यायची आणि कोरडी करायची. उभी अशी मी चिरून घेतलेले. आलं लसूण हिरव्या मिरचीचा ठेचा मी इथे घेतलेला आहे एक चमचाभर आणि कढीपत्ता आपल्याला इथे लागणार आहे. कढईमध्ये दोन पळी मी तेल घातलेले आहे. तेल गरम झालं की यामध्ये फक्त आपल्याला जिरी घालायची आहे. जिरी तडतडली की त्यामध्ये आपल्याला हिरव्या मिरचीचा जो आपण ठेचा करून घेतलेला आहे, आलं लसूण हिरवी मिरची आणि जिरी ती घालून घ्यायची आणि अगदी तेलामध्ये आपल्याला अर्धा मिनिटभर इथे आपल्याला परतून घ्यायची. कढीपत्ता आपल्याला यामध्ये घालायचा. त्यानंतर ना हिंग, हळद आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आणि भेंडी आणि बटा सगळ्यात पहिले भेंडी नाही बटाटा आपल्याला घालून घ्यायचा आणि अगदी पाच मिनिटभर आपल्याला बटाटा तेलामध्ये वाफवून घ्यायचा, म्हणजे पटकन तो शिजला जातो. त्यानंतर ना धने पावडर आपल्याला यामध्ये घातलेली आहे अर्धा चमचा. गरम मसाला मी इथे घालून घेतलेला आहे. थोडंसं लाल तिखट आपल्याला यामध्ये वापरायचं, फक्त तीनच मसाले मी इथे घातलेले. व्यवस्थित आपल्याला बटाटा आपण वाफवून घेतला की त्यामध्ये आपल्याला उभी चिरलेली पातळ भेंडी घालून घ्यायची. चवीप्रमाणे मीठ आपल्याला यामध्ये घालायचं. व्यवस्थित भेंडी आणि बटाटा आपल्याला हलवून घ्यायचा आणि झाकण पाच मिनिटभर ठेवायचं. पाच मिनिटामध्ये तुम्ही इथे बघू शकताय बटाटा आपण पहिलाच तेलामध्ये थोडासा फ्राय केल्यामुळे पटकन शिजला गेलेला आहे. भेंडीसुद्धा चांगली शिजली गेलेली आहे आणि हिरवागार असा कलर भेंडीचा राहिलेला आहे, बदलला. तर इथे झाले आलू मसाला भेंडी बनवून आपली तयार झालेली आहे. अगदी अशा पद्धतीने केली की मुलंसुद्धा एकदम आवडीने खातात. तर ही झाली आपली पाचव्या दिवसाची भाजी. त्यानंतर ना आठवड्याच्या सगळ्यात शेवटची म्हणजे सहाव्या दिवसाची भाजी आपण इथे बनवून घेणार आहे आणि ती म्हणजे वांग मटारची भाजी आपण इथे लपथपीत अशी बनवून घेणार आहे. तर सगळ्या शेव आठवड्याच्या सगळ्या शेवटच्या दिवसाची भाजी. वांग मी उभं चिरून घेतलेले, एक वाटी मटार यामध्ये घातलेले. पळीभर आपल्याला तेल घालायचं. तेल गरम झालं, जिरी मोहरी तडतडली की बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्ता यामध्ये घालून घ्यायचा. हलकासा कांदा आपल्याला तेलामध्ये चांगला परतून द्यायचा. इथे मात्र कांदा आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे आणि थोडासा कलर येईपर्यंत आपल्याला तो परतून घ्यायचा आहे. त्यानंतर ना यामध्ये आपल्याला आलं लसूण हिरव्या मिरचीचा जो ठेचा आपण बनवून घेतलेला आहे तो आपल्याला यामध्ये घालायचा. तुमच्या लक्षात आला असेल तर आपण प्रत्येक भाजीला हा आलं लसूण हिरव्या मिरचीचा ठेचा थोडा थोडासा वापरलेला आहे, म्हणजे एकच ठेचा आपण सहा भाज्यांना इथे वापरलेला आहे. त्यानंतर ना आपल्याला इथे टोमॅटो घालून घ्यायचा. थोडासा तेलामध्ये परतला की हळद, हिंग, लाल तिखट, गरम मसाला, धने पावडर आणि कांदा लसूण मसाला घालायचा. थोडीशी आपल्याला पावभाजीचा मसाला यामध्ये वापरायचा. चवीप्रमाणे मीठ घालायचे आणि मसाला व्यवस्थित हलवून घ्यायचा. थोडंसं पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आणि पाणी घातलं की मसाला चांगला हलायचा हलवून घ्यायचा. झाकण पाच मिनिटभर ठेवायचं आणि चांगला तेल सुटेपर्यंत इथे परतून घ्यायचा. या पद्धतीने जर तुम्ही वांग आणि मटारची भाजी केली तर अगदी मुलंच काही मोठेच काय मुलंसुद्धा अगदी चाटून पुसून खातील, इतकी ती छान लागते चपातीबरोबर.
त्यानंतर ना आपल्याला यामध्ये घालायचं आहे वांगे आणि मटर मी इथे घा घेतलेले. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही वांगे आणि मटरचं प्रमाण जे आहे ते इथे तुम्ही कमी जास्त करू शकता. व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि अगदी थोडंसं आपल्याला यामध्ये ग्लासभर, एक छोटंसं ग्लासभर मी पाणी घालणार आहे. जास्त पाणी घालायचं नाही, कारण मटर आणि वांगे अगदी वाफेवरती सुद्धा शिजवली जातात, पण आपल्याला ही भाजी थोडीशी लपथपीत बनवायची आहे म्हणून मी पाणी घातलेलं आहे. झाकण ठेवून घ्यायचं आणि दहा मिनटं वाफेवरती आपल्याला इथे भाजी चांगली शिजवून घ्यायची. इथे थोडंसं पाणी आहे, झाकण न ठेवताच आपल्याला हे पाणी थोडंसं आटून घ्यायचं आहे. तर दोन तीन मिनटं मी इथे पाणी परत आटवायला ठेवलं होतं आणि या पद्धतीनेच आपल्याला ही लपथपीत करायची. जास्त आपल्याला ती कोरडी करायची नाही, तर अगदी थंड झाली का भाजी थोडीशी घट्टसर होते. कोणतीही भाजी असो ती थंड झाली की घट्टसर होते. आठवड्याच्या ह्या सहा भाज्या आपण इथे सहा प्रकारच्या बघितलेल्या आहे. अगदी घरात असलेल्याच भाज्यांमध्ये आपण ही सहा प्रकार इथे बनवून घेतलेले. रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी दाखवलेली आहे. तुम्हाला ह्या सहा दिवसाच्या सहा भाज्या कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा. हा पहिला भाग आपला इथे झालेला आहे. आता दुसऱ्या भागात आपण दुसऱ्या